करा.
हां, माझे नाव सुधाकर तुकाराम भुजबळ. येते काय? राहणार वाल्हे, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे. हां, तर आम्ही Vishal Bagale यांच्याकडून 5 बोरचं 5 बोर रिचार्ज मारून घेतले होते. तेव्हा त्या बोरची आम्हाला माहिती यूट्यूबमुळे आम्हाला ती बोरची माहिती मिळाली आणि माहिती मिळाल्यानंतर आमचा 6 महिन्याने आमचा नंबर आला आणि 6 महिन्याने नंबर आल्यानंतर आमची 13 मेला त्यांनी 5 बोर आमची रिचार्ज मारली. तर त्या 5 बोरपैकी 4 बोरला चांगलं पाणी लागलं आणि एक बोर जसं आहे तसंच हे झालं. हां, तेव्हा प्रत्येक बोरला, एका बोरला 2 बोरला 5 हॉर्सपॉवरच्या मोटरी आहेत आणि 2 बोरला 3 हॉर्सपॉवर, 3 बोरला 3 हॉर्सपॉवरच्या मोटरी आहेत. तर या 5 हॉर्सपॉवरच्या मोटरी दिवसभर चालतात, पण त्याचा पाण्याचा प्रवाह कमी कमी होत शेवटी शेवटी कमी होत जातो आणि साधारण 8 तासापर्यंत हे 2 बोर चालतात. बाकीचे 3 हॉर्सपॉवरचे जे 2 बोर आहेत ते बी दिवसभर चालतात, पण त्यांचा पाण्याचा फ्लो थोडा कमी असतो. हां, आणि यांच्यामुळं आणि एक बोर कंप्लीट 7च मिनटं चालतं रिचार्ज मारूनसुद्धा, त्याचा काहीसुद्धा म्हणजे परिणाम झाला नाही त्याच्यावर. हां, तेव्हा ही माहिती आम्हाला की यूट्यूबमधून मिळाली. याच्यामुळं आमची सगळी जमीन पाण्याखाली आली. यापूर्वी हे बोर 6 ते 7 मिनिट, 7च मिनटं चालायचे. नंतर नंतर रिचार्ज मारल्यानंतर हे बोर दिवसभर चालू लागले आणि पाणी पण त्याचं चांगलं आहे साधारण म्हणजे. हां, हे की एवढा आमचा तुम्हाला धन्यवाद आहे. हां.